नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण मी आली आहे कोल्हापूर या माझ्या गावी उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी. तर इथे आमच्या परड्यामध्ये एक छान असं शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे. त्यावरच्या ताज्या ताज्या शेंगा काढून मी तुम्हाला चुलीवरची चमचमीत आमटी दाखवणार आहे. ह्या बघा, पप्पांनी माझ्या शेंगा काढलेल्या आहेत आणि आता एका बाऊलमध्ये मी अर्धी वाटी तुरीची डाळ व पाव वाटी मसुरीची डाळ घेतलेली आहे. शेंगा काढलेल्या आहेत त्या अशा पद्धतीने चिरून घ्यायच्या आहेत बारीक अशा. याची सालं काढायची नाहीत, नाहीतर शेंगा जास्त आपल्या शिजल्या जातील व खाताना आपल्याला त्या व्यवस्थित लागणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी शेवग्याची शेंगा कट करून घेतलेत आणि त्या डाळीमध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. एक टोमॅटो कट करून घातला आहे मी बारीक असा आणि त्यानंतर ही डाळ आणि शेंगा सर्व साहित्य हे दोन पाण्याने मी स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी परड्याकडं आम्ही चूल घातली आणि त्या चुलीवर आम्ही ही डाळ अशी शिजायला ठेवली. अशा पद्धतीनं आम्ही मे महिन्यात आल्यानंतर चुलीवर जेवण बनवतो, आम्ही आवडीनं बनवतो. तर हे जेवण अगदी छान चुलीवरचं इतकी छान टेस्ट याला लागते, खूपच छान टेस्ट येते. तर 10 ते 12 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेत व त्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेत. अशा पद्धतीनं बारीक करून घेतले. चुलीवरती भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. चांगलं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा राई घालायची आहे. राई घातल्यानंतर चांगली तडतडली आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता पण छान तडतडला आहे. त्यानंतर आपण बारीक करून घेतलेली जिरे व लसूण यामध्ये घालायचे आहे. छान अशी परतून घ्यायचे आहे. चुलीवरती जाळ जास्त लागतो, त्यामुळे 2 मिनिटांसाठी मी हे भांडं उतरून घेतले, नाहीतर आपली फोडणी जळेल म्हणून. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट 2 चमचे घालायचे आहे. 2 चमचे लाल तिखट घालून छान असं परतून घ्यायचं आहे 1 मिनिटासाठी आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये ओतून द्यायची आहे. अशा पद्धतीनं आमटी केल्यानंतर अगदी छान अशी आमटी होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. वरतून मी 1-2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि डाळ छान अशी एक 5-10 मिनिटांसाठी शिजवून घेतलेली आहे चटणी मिठामध्ये, म्हणजे छान अशी त्याला चव येते. त्यानंतर मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर उकळण्यासाठी डाळ 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायची आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर घातले बारीक अशी करून हातानेच. तर डाळ उकळायला लागली, अगदी छान अशी डाळ उकळते आहे. अगदी छान सुगंध असा पसरला आहे व दिसायला देखील अगदी सुंदर अशी ही डाळ दिसत आहे. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की डाळ बनवून बघा, अगदी छान अशी ही डाळ होते. तुम्ही कधी अशा प्रकारची डाळ चुलीवरची कधी बनवले का? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.